एमपीएससीच्या स्पर्धा परीक्षेमध्ये राज्यात मुलींमध्ये पिंपरी चिंचवडची पूजा वंजारी अव्वल आली आहे. संसार आणि अभ्यास अशी कसरत करून तिने हे यश संपादन केल्याने तिचे विशेष कौतुक होत आहे. पूजाला तिच्या पतीचा पाठिंबा मिळाला. एक वेळ स्वयंपाक राहू दे, मात्र अभ्यास कर असं तिच्या पतीने ठणकावून तिला सांगितलं. स्पर्धा परीक्षेसाठी पती खंबीरपणे पाठीशी उभे राहिले असं पूजानं सांगितलंय. 900पैकी 570.25 गुण मिळवत पूजा राज्यात मुलींमध्ये अव्वल आली आहे. शैक्षणिक आणि शेतकरी कुटुंबाची पार्श्वभूमी असलेल्या पूजाला आपण अधिकारी होऊ शकतो असा विश्वास आधीपासूनच होता. तो खऱ्या अर्थाने एमपीएससी उत्तीर्ण करत तिने सत्यात उतरवला आहे. आठव्या वेळी ती यश संपादन करू शकली. पूजा म्हणाली, हा क्षण माझ्यासाठी खूप अविस्मरणीय आहे. आम्ही सर्व खूप आनंदी आहोत. अनेक वर्षाच्या कष्टाचे चीज झाले आहे. माझ्या कुटुंबात माहेरी वडील शेती करतात, तशी शैक्षणिक पार्श्वभूमी आहे. 2015मध्ये ठरवलं होतं की आपण एमपीएससी करायचं. मी अधिकारी होऊ शकते असा मला विश्वास होता. एमपीएससीमध्ये यशापेक्षा अपयश जास्त बघावं लागतं हे तितकंच खरं आहे. ते माझ्या बाबतीत खरे ठरलं. कोविड काळात स्पर्धा परीक्षा पुढे ढकलल्या गेल्या, यामुळे अनेक अडचणींचा सामना करावा लागला. या यशात कुटुंबाचा मोठा वाटा आहे. माझं लग्न झालेलं आहे. लग्नानंतर अनेक गोष्टी बदलतात. अनेक मुली लग्नानंतर शिक्षणाबाबतची स्वप्न तिथेच सोडून देतात. माझ्या बाबतीत मात्र पतीचे खूप सहकार्य मला मिळाले. माझे पती खंबीरपणे पाठीशी उभे राहिले. घरात एक वेळ स्वयंपाक करू नकोस पण अभ्यास कर असं पती नेहमी म्हणायचे असं पूजाने सांगितलंय.
हे खूपच अनएक्सपेक्टेड आहे आणि मला रिझल्टनंतर खूप म्हणजे छान वाटतंय, खूप आनंद झाला आहे सर्वांनाच.
पहिला निकाल जेव्हा तुम्हाला कळाला त्यावेळेस काय भावना होत्या मनात, काय विचार आले एकदम?
आणि फायनली आपण राज्यात प्रथम आलेलो आहोत आणि आपलं जे स्वप्न पाहिलं, जी ड्रीम पोस्ट होती, तर ती आता मिळणार आहे आणि त्यामुळे ते आपण शब्दात सांगू शकत नाही. आणि ते पहिली प्रतिक्रिया म्हणजे ते आनंदाश्रू होते.
हं, हं.
खूप छान वाटते.
तुम्ही मूळ कुठच्या, तुमचं शिक्षण कुठे झालंय, आई वडील काय करतात?
मी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुका आहे, तर तिथं बोरगाव आहे, तर तिथंच माझं सर्व शिक्षण झालेलं आहे आणि माझे वडील हे शेतकरी आहेत. 2014मध्ये जेव्हा मी इंजिनिअरिंग करत होते तर तेव्हा मी स्पर्धा परीक्षेकडे येण्याचं ठरवलं आणि 2015पासून मग मी तयारी चालू केली.
तुमचं लग्न झाल्यानंतर खरं म्हणजे हे यश तुम्हाला मिळालेलं आहे. सगळे तुमच्या सासरच्या मंडळींचा सपोर्ट कसा होता तुम्हाला?
त्यांच्या सपोर्टशिवाय हे आज जे यश आहे ते साध्यच झालं नसतं. आणि मला जसं माझ्या घरच्यांनी सपोर्ट केला तसंच लग्नानंतर देखील सासरच्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि त्यामुळेच मी हे यश मिळवू शकले.
हो.
DYSP preference असल्यामुळे माझा नक्षलवाद तर हे काही चॅलेंजिंग प्रश्न त्याच्यावरती आलेले होते. आंतरराष्ट्रीय घडामोडींवरती माझा काही प्रश्न आले तर ते मला वाटतं मी खूप चांगल्या पद्धतीने टॅकल केलं. जसा मला नोकरी आणि घर सांभाळत जसा वेळ मिळेल तर तसा मी अभ्यास कंटिन्यू चालू ठेवलेला होता आणि रोज मी 8 तासाचा तर वेळ अभ्यासासाठी काढत होते.
तर असं दोन्ही देखील मी मॅनेज केलं आणि अभ्यास चांगल्या प्रकारे केला. अभ्यासामध्ये सातत्य ठेवा आणि त्या सातत्याला देखील एक एक योग्य डिरेक्शन असू दे. तर ह्या जर दोन गोष्टी साध्य झाल्या तर यश नक्कीच मिळेल. जे आता मी ग्रामीण भागातून आलेले आहे, तर ग्रामीण भागातल्या ज्या समस्या आहेत, महिलांचं जे आपण एम्पॉवरमेंट म्हणतो, तर या गोष्टींना माझ्या प्रायोरिटीज असतीलच. त्याचबरोबर ग्रामीण भागातील जे प्रत्येक व्यक्ती असेल तर त्यांची अशी तक्रार असते की काम लवकर होत नाही, तर ते वेळेत पूर्ण करून देणं ह्या गोष्टींना माझी प्रायोरिटीज असतील.